आपण म्हणालात, मी आपलं उत्तर बारकाईने ऐकलं. सर्वप्रथम म्हणजे अनावधानाने आणि लोकप्रतिनिधीचं आमदाराचं नाव सुटून गेलं, पण भाजपच्या दोन पदाधिकाऱ्यांचं नाव तेव्हा ध्यान होतं. हा, शिंदे सेनेच्या एका पदाधिकाऱ्याच्या वेळी ध्यान होतं आणि दादांच्या अ, प- माजी आमदाराच्या वेळी ध्यान होतं. ठीक आहे, माझं काय म्हणणं आहे, हा विषय माझा नाहीये. मी तुमच्याकडे मंत्री म्हणून पाहतच नाही, मी तुमच्याकडे राजा म्हणून पाहतो. हे जे सगळे कर्मचारी आहेत, ही आपली प्रजा आहे. राजाने प्रजाला उदारमनाने देऊन टाकलं पाहिजे. तुम्ही आज काय म्हणालात, तुम्ही आज काय म्हणालात की जी आर मध्ये असताना सुद्धा, जी आर मध्ये असताना सुद्धा, जी आर मध्ये असताना सुद्धा
देसाई साहेब एकदा नाही दोनदा म्हणाले शिंदे सेना. राज्य केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय हा थोडासा तपासून बघा. निवडणूक आयोगानं घटनेनं कायदे तपासून शिवसेना धनुष्यबाण हे या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे आणि आमचं नाव शिवसेना आहे, खाली उबाठा वगैरे असं आम्हाला जोडलेलं नाही, त्यामुळं आमचा उल्लेख करताना शिवसेना म्हणून करावा.
चला,
आणि ते शिंदे सेना म्हणले ते अध्यक्ष महाराज काम अध्यक्ष महाराज शिंदे सेना जे म्हणले ते कामकाजातनं काढून टाका.
बर ठीक आहे, तपासून काढून घेऊ. चला पुढे जाऊया आपण. काय,
शिवसेनेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी उल्लेख केला. सन्माननीय सदस्यांना माझी आपल्यामार्फत एक विनंती आहे की आमचाही पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, अजितदादा गट असं नका म्हणू.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. झाला ना, झाला ना प्रश्न. बरं घ्या, बोला बोला, पॉइंटेड प्रश्न घ्या.
नाही नाही त्यामुळे अहो अहो आत्ता तर सुरू झाली, अहो दोन मिनिटं थांबा.
नाही ना आता
त्यामुळे माझं तुम्ही एक राजे म्हणालात ते मला अजिबात मला एकदम धक्का लागला. तुम्ही म्हणालात जर वांद्र्यात जमीन मिळाली नाही तर आपण जी आर काढलंय की आपण वांद्र्यातच जमीन देणार. तुम्ही आता म्हणता एम एम आर मध्ये कुठेही देऊ, असं कसं चालेल? आम्हाला वांद्र्यातच जमीन पाहिजे, जी आर निघालाय. केवळ तुम्ही आता निकषासाठी तुम्ही समिती बनवली आहे ना की पाच वर्ष राहिले त्यांना दहा वर्ष की पंधरा. माझं म्हणणं आहे समितीला निकष ठरवू दे. आजच्या आज तुम्ही जाहीर करा की आम्ही दहा एकर पंधरा एकर आणि बाबा चार एफ एस आयनी देऊन टाकू. अध्यक्ष महोदय, हे कसं आपण बदलू शकतो? म्हणजे आपण जी आरचं उल्लंघन करतोय, याचं उत्तर तर मिळालं पाहिजे.
चला उत्तर द्या, मंत्री महोदय उत्तर द्या.
आणि शेवटचा विषय, शंभूराजे देसाई मंत्री महोदय, आपण मला म्हणालात, खरं तर तुमचं बरोबर आहे, निवडणूक आयोगाने तसं सांगितलंय, पण काल एका पत्रकार परिषदेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार वेळा शिंदे सेना म्हणाले, चार वेळा. आपण एकदा त्यांना सुद्धा सांगावं.
चला मंत्री महोदय उत्तर द्या आपण.